आ, काल सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटाच्या आसपास चिंचडगाव रोड लगत पोलीस स्टेशन गिरगाव या ठिकाणी एक मयत सुनील कडू वाघ याची बॉडी मिळाल्याने गुन्ह्याचा तपास सुरू झाला त्या अनुषंगाने गिरगाव पोलीस स्टेशनचे ए पी वाघमोडे व वा त्यांची चमू त्यांची टीम तिथे पोहोचली आणि त्यांनी तात्काळ इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं माहिती मिळाल्यानंतर जो त्याची जेव्हा ओळख पटली त्याच्यानंतर तात्काळ त्यांनी तपासाचे सूत्र हलवले आणि त्याचं भांडण त्यांच्याच नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर झाले अशी माहिती मिळाल्याने जे आरोपी आहेत पोपट उर्फ भावड्या लहान वाघ आणि विजय पिंजाराम वाघ यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास सुरू आहे वाद कशी वाद त्यांचा आधीपासूनच छोटे मोठे भांडणं होते आणि त्याचा अजून तपास चालू आहे